मला एवढंच तुम्हाला एक सांगायचंय बरं का राजे, प्रॉब्लेम असा आहे का अनेक मंडळीला सकाळी उठलं का रात्रीपर्यंत बाकी काही विषय नाही, तालुक्यात फिरणं किंवा लोकांमध्ये जाणं एवढाच विषय आहे. आता माझं काय होतंय, कारखाना आहे, इंग्लिश मिडियम आहे, I T I आहे, पतसंस्था आहे, सोसायटी आहे, अनेक संस्था आहे, त्या सगळ्यांची कामं करून सगळं चालून परत बाहेर पडायचं, म्हणजे डबल लोड येतोय, पण तरी काय अडचण नाही, पण मी अवेलेबल आहे, काळजी करू नका. का दर रविवारी तुम्ही जनता दरबार भरवा, माझा रोजच जनता दरबार चालू आहे, मी इथंच आहे, चोवीस तास इथंच आहे, <laughs> जातच नाही कुठं. एखादा दिवस काही कारखान्याची कामं असली मुंबईला पुण्याला कुठं गेलो तर एखादा दिवस, त्याच्यामुळे काय करणार सकाळी सकाळी सगळ्यात महत्वाचा प्रॉब्लेम ठीक आहे तुम्हाला फक्त मला मला एवढंच तुम्हाला एक सांगायचंय बरं का राजे, प्रॉब्लेम असा आहे का अनेक मंडळीला सकाळी उठलं का रात्रीपर्यंत बाकी काही विषय नाही, तालुक्यात फिरणं किंवा लोकांमध्ये जाणं एवढाच विषय आहे. आता माझं काय होतंय, कारखाना आहे, इंग्लिश मिडियम आहे, I T I आहे, पतसंस्था आहे, सोसायटी आहे, अनेक संस्था आहे, त्या सगळ्यांची कामं करून सगळं चालून परत बाहेर पडायचं, म्हणजे डबल लोड येतोय, पण तरी काय अडचण नाही, पण मी अवेलेबल आहे, काळजी करू नका. धन्यवाद.
नाही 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 दादा, एक दर रविवार अकराच्या पुढं फिक्स ठेवा, दर रविवार ठेवा फिक्स.
आजच्या दर्शनासाठी जमलेले सगळे मान्यवर, तालुक्यातील तीनही पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, आभार मानण्यासाठी मी उभा आहे. आभार सर्वप्रथम दादांचे मानतो ह्या एका गोष्टीसाठी की पराभव मनाला लावून न घेता दुसऱ्या दिवशी सकाळी दशक्रिया करायला सत्यशील दादा बाहेर पडले. मनापासून आनंद झाला की एखादा नेता कसा असायला पाहिजे त्याचं मूर्तिमंत उदाहरण दादांनी आपल्यासमोर घालून दिलं. आणि मग दादांनी जर मूर्तिमंत उदाहरण घालून दिले तर मग मात्र आपण सुद्धा त्या पावलावर चालायला हरकत नाही. माझी विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे, मी आमच्या पक्षाच्या याच्या आधी अनेक वेळा मिटिंग झाल्या, मी प्रत्येक वेळेस तेच सांगितलं की फक्त कार्यकर्ते मतदान करत नाहीत, आपल्याला मतदान सर्वसामान्य लोक करतात आणि सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणीला, सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात आपण जो जो कोणी पोचल दादा ती सगळ्यात मोठी गोष्ट असणार आहे. आणि मला वाटतं आपण इथून पुढे आपल्याला इलेक्शन सोडून द्या, इलेक्शन पार्ट आहे, परंतु सामाजिक जीवनामध्ये काम करत असायचं करायचं आहे आपल्याला, तर आपण सगळ्यांनी, आपण एवढी सगळी टीम आहे, एवढी सगळी लोक एकत्रित असल्यावर ह्या सगळ्यांनी जर सर्वसामान्य लोकांचा केंद्रबिंदू मानून जर काम केलं तर मला वाटत नाही की इथून पुढची कोणती इलेक्शन असेल किंवा इथून पुढचा कोणताही कार्यक्रम असेल हा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. दादा, मी आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो, आपल्याही सगळ्यांना विनंती करतो की आजचा प्रत्येक दिवस की रोज पाच पन्नास शंभर लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सगळी कामं सगळ्या समस्या सोडू शकत नाही, पण समोरच्याला विश्वास बसला पाहिजे की आपल्यासाठी हा माणूस प्रयत्न करतोय. हा एवढा विश्वास कमावला की मला वाटत नाही कोणत्या इलेक्शनला आपल्याला आजची जी घटना घडली ठीक आहे, चला दादा नवीन होते किंवा तरी सुद्धा दादा सहासष्ट हजार लोकांनी आपल्यावर विश्वास टाकला, थोडे नाहीये. तुम्ही सगळे मला म्हणत असाल मला माहित नाही काय म्हणतात, पण मी ज्या अँगलनी पाहतोय सहासष्ट हजार लोकांचं प्रतिनिधित्व दादा आपल्याला करायचंय. मी आपलं मनापासूनचं स्वागत करतो की आपण सगळ्यांनी उठून आपण लगेच दुसऱ्या दिवशी बाहेर पडला, लोकांच्या सुखदुःखामध्ये जायला सुरुवात केली. आपण सुद्धा आपापले जे काही आपले हेवे दावे असतील ते आपण आता बाजूला ठेवू आणि ते बाजूला ठेवून पुढच्या ज्या काही गोष्टी आपल्याला करायच्या त्या एकत्रितरित्या करायच्या. मी आपल्या सगळ्यांचं मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित झाला, आपलं मनापासूनचं स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो, थांबतो.